चाटचा कोणताही प्रकार म्हटला की त्या चाटची चव वाढते ती त्यात वापरल्या जाणाऱ्या चटण्यांनी. चटण्या जितक्या चवीला भारी असतील ना, चाटचा तो प्रकार तितकाच भन्नाट होईल ही माझी खात्री आहे. या रेसिपीत मी काही सिक्रेट टिप्स आणि साहित्य वापरले ज्याने तुमची chutney ही परफेक्ट होईलच. तर आज आपण बनवणार आहेत मार्केटमधील ठेल्यांवर मिळणारी भडकदार अशी तिखट हिरवी chutney, चाटसाठी सर्वांचीच आवडती आंबट गोड अशी chinchechichutney आणि जबरदस्त चाटची चव अफलातून करणारी लाल भडक अशी तिखट लसणाची chutney. या तीनही चटण्या मी सिक्रेट साहित्य व टिप्स वापरून बनवल्या आहेत. ह्या चटण्या तुम्ही शेवपुरी, भेलपुरी, समोसा, रगडा पॅटीस, दहीपुरी इत्यादी सर्व चटपटीत अशा चाटमध्ये वापरू शकता. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. चटण्या पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय ना? तर आजची आपली रेसिपी आहे परफेक्ट चाटसाठी तीन स्पेशल चटण्या. तर आपली पहिली chutney आहे आंबट गोड chinchechichutney. इथे मी एका कढईत अर्धा वाटी कापून घेतलेलं चिंच, अर्धा वाटी कापलेलं खजूर व अर्धा वाटी कापून घेतलेला गूळ. यासाठी मी तीन वाटी पाणी घेत आहे. गॅसचा फ्लेम मीडियम आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर यांना आपण छान मऊसूत करून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. एक उकळी आली की आपण यांना दहा ते बारा मिनिटं छान शिजवून घेणार आहोत. किमान बारा तेरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता की सर्व साहित्य छान मऊ झालेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण थंड करून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यात काढून छान मिक्सरला फिरवून घेऊया. थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता सर्व साहित्यांची छान पेस्ट करून घेतलेली आहे मी इथे. ही बनवलेली पेस्ट आपण एका चाळणीच्या सहाय्याने छान गाळून घेणार आहोत.
आपली chutney गाळून तयार आहे. इथे मी एका कढईत आपली chutney, अर्धा कप पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जितपत दाटसर हवी तितकट पाणी घालू शकता. इथे मी एक उकळी आल्यावर एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरपूड, चवीनुसार मीठ व एक चमचा लाल तिखट घालणार आहे. मिक्स करून घेऊया. गॅस बंद करून घेऊया. तर मग आपली chutney तयार आहे. थंड करून घेऊया. बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता खजूरने छान दाटसरपणा आलेला आहे आणि गुळाने छान असा रंग आलेला आहे. तर आपली आंबट गोड chinchechichutney तयार आहे. ही फ्रीझरमध्ये महिनाभर छान टिकते. दुसरी chutney आहे लाल lasun chutney. इथे मी अर्धा वाटी लसूण, आलं, दहा ते बारा लाल सुक्या मिरच्या गरम पाण्यात वीस मिनिटं भिजवून घेतलेल्या, चवीनुसार मीठ, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा चाट मसाला घेत आहे. एका भांड्यात मी आलं, लसूण, भिजवलेल्या सुक्या मिरच्या, चाट मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ व इथे अर्धा कप पाणी घालून छान मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान पेस्ट तयार आहे. आपली लसूण लाल lasun chutney तयार आहे. छान रंग आलेला आहे. ही chutney फ्रीझरमध्ये दहा ते बारा दिवस छान टिकते. तिसरी व शेवटची आपली chutney आहे तिखट हिरवी chutney. सर्वप्रथम इथे मी दोन सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरून चटणीचा रंग हिरवा व एकसारखापणा कसा टिकून राहील ते पाहूया. आपली हिरवी chutney ही आपण जास्त वेळ मिक्सरला फिरवली तर उष्णतेमुळे ती काळी पडते, म्हणूनच वाटताना आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंटने मिक्सर ग्राइंडरने निर्माण होणारी उष्णता टाळून चटणीचा भडकदार रंग कसा टिकणार आहे ते पाहूया. chutney बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी कोथिंबीर, एक छोटे वाटी पुदिना, दोन चमचे नायलॉन सेव, तीन ते चार हिरव्या मिरच्या, आलं तुकडं, एक चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ व लिंब घेणार आहोत. व त्याचसोबत चटणीचा रंग जास्त वेळापर्यंत हिरवा टिकून राहावा म्हणून सिक्रेट इन्ग्रेडियंट घेणार आहोत. मी एका मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, पुदिना, बारीक शेव याने चटणीला एकसारखापणा येतो, चटणीमध्ये पाणी वेगळंही दिसत नाही. हिरवी मिरची, आलं, चाट मसाला, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस व आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट ज्याने चटणीचा हिरवा रंग जास्त वेळापर्यंत भडकदार असा टिकून राहील, ज्याच्याने चटणीला खूप छान असा रंग येऊन chutney काळी पडणार नाही, ते म्हणजे चार ते पाच बर्फाचे तुकडे. हवा असल्यास तुम्ही यात पाणी घालू शकता, पण ते पण थंड पाणी, शक्यतो पाण्याची गरज इथे पडत नाही. झाकण लावून छान मिक्सरला फिरवून घेऊया. chutney बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता की चटणीला छान भडकदार असा रंग आलेला आहे. chutney छान दाटसर व एकसारखी भडकदार अशी दिसत आहे. ही chutney फ्रीझरमध्ये पाच ते छा सहा दिवस छान टिकते. तर मग आपल्या तीनही चटण्या तयार आहेत. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व ती कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोपसोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग लवकरच भेटूया अशाच छानशा सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.